नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 27 नोव्हेंबर 2025. तर दक्षिण भारतामध्ये म्हणजेच श्रीलंका देशामध्ये तर पाऊस सध्या सुरू आहे. त्याचबरोबर तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये देखील पावसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. आणि काही भागामध्ये भारताच्या एकदम दक्षिण टोकाला पाऊस सुरू सध्या तामिळनाडूमध्ये आणि तो पाऊस तसेच आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये देखील पाऊस पडणार आहे. तर आपल्या राज्यामध्ये म्हणजेच आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे का आणि तो किती प्रमाणामध्ये पडणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, तो पाऊस तो किती तारखेला पाऊस पडणार आहे, तर हा अंदाज तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण बऱ्याच वेळेस दिलेला आहे आणि अगदी त्याच अंदाजावर पण मी अजून ठाम आहे. पण आता आज आहे 27 नोव्हेंबर. 27 नोव्हेंबर सकाळचे 8 वाजलेले आहेत. यानंतर अजून काही पुढचे अंदाज काही जणांचे बदलू शकतात, काही काही येऊ शकतात. पण एकंदर जर पाहिलं तर आपण दक्षिण महाराष्ट्रामध्ये सतत ह्याच्या अगोदर एका महिन्यापासून दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा उल्लेख 3 ते 4 डिसेंबरला करत आहोत. मग त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी जास्त पाऊस सांगितलेला असेल आपण किंवा सांगितलेला असेल, पण जसजसे वातावरण बदलतं तसं तसं बदलत असतो. पण आपण जे सांगितलेले होते दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता, अगदी त्याच अंदाजावर आज पण ठाम आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा तसेच नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ती तारीख आहे त्यामध्येच म्हणजेच 3 डिसेंबर, 4 डिसेंबर या तारखेला, 3-4 डिसेंबर तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच आता बीड जिल्ह्यापर्यंत देखील तो पाऊस येणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये धारूर, केज या भागामध्ये पाऊस पडू शकतो किंवा बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, तसेच यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर, त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर एकंदर जर पाहिलं तर हा पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल व मोठ्या क्षेत्रावर पाऊस जो असो तो आहे तो मोठ्या क्षेत्रावर पाऊस नसेल, त्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस पडेल. ह्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा नुकसानकारक नसेल, म्हणजे नुकसानकारक म्हणजेच वाहनी स्वरूपाचा पाऊस नसेल, जे की 40-50 मिलीमीटरपेक्षा पुढे पाऊस पडणार नाही. तो हा पाऊस काही भागामध्ये शिंतोडे पडल्यासारखा पडेल, थोडंफार पेंडवणी त्याच्यापेक्षा थोडं जास्त पडेल, म्हणजेच 20 ते 25 मिलीमीटरपर्यंत, म्हणजे 25 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. अशा प्रकारे पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील व एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता मी नाकारू शकत नाही. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता मी नाकारू शकत नाही एखाद्या ठिकाणी, पण ढगाळ वातावरण तर या तारखेला राहणार आहे त्यामध्ये. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे 3-4 डिसेंबरला. पण सरासरी पावसाची शक्यता कमी असणार आहे. हलक्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे व तुरळक भागामध्येच एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता. तसेच नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील 3-4 डिसेंबरला. तर नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा त्या भागामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता मी नाकारू शकत नाही. सध्या जर पाहिलं वातावरणामध्ये तर तुरळक ठिकाणी एका दोन ठिकाणीच हलक्या पावसाची शक्यता, सर्वदूर किंवा मोठ्या क्षेत्रावर पाऊस नाही, हा एखाद्या ठिकाणी पडू शकतो, तोही जवळपास 5-10% पावसाची शक्यता आहे त्यामध्ये. पण ढगाळ वातावरण मात्र चांगलं येणार आहे. किंबहुना आपण त्या पुढच्या अंदाजावर सुद्धा आपण पाहणार आहोत. अजून हा 3 ते 4 डिसेंबरला अजून 5-6 दिवसाचा अवधी आहे किंवा 7-8 दिवसाचा पण अवधी याच्यामध्ये लागू शकतात. त्यामुळे थोडेफार अजून उद्या जसं उद्या तुम्ही हवामान अंदाज पाहता त्याच्या अजून सुधारणा होणार आहे. आणि अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता त्यामध्ये. आणि तसेच विदर्भामध्ये नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण. तर विदर्भाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर वातावरण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे राहील. तर काही भागामध्ये पाऊस पडेल तर काही भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, काही भागामध्ये चांगलं ढगाळ वातावरण राहील व पावसाचे सर्वदूर पावसाची जास्त स्वरूपामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्येच पावसाची शक्यता आहे. पण एक जर पाहिलं तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये क्वचितच पावसाची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.